बघू शकता तुम्ही गोल्टी मित्रांनो, कमी जास्त आणि सरासरीचा बाजार भाव बघू आज आपण. काय भाव गेली गोल्टी?
600 रुपये.
600 रुपये. बघू शकता तुम्ही, 600 रुपये. आणि 400 रुपये काय खात गेली का?
खात गेली.
400 रुपये खात जायले. बघू शकता तुम्ही. कुठले?
दोडांबा, मसूचीवाडी.
दोडंबा, ठीक आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 1490 जायले सरासरी बाजार भाव. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, 50 ते 60 साईज पर्यंत कांदा आहे. कुठला कांदा आहे काका? नांदूर मधलं. सर, बियाणं कोणतं होतं याचं? गजाननचं बियाणं आहे. बघू शकता तुम्ही. आता हायेस्ट बघूया मित्रांनो, 1725 होईल, 1725 rupees. कुठले? ओजे. बियाणं कोणतं होतं याचं? पुन्हा फुरसुंगीचं बियाणं आहे. ओजेचा कांदा आहे. ठीक आहे, 1725. बघू शकता मित्रांनो, हायेस्ट मध्ये बघतो आपण, 2000 रुपये होईल. 2000 रुपये, 2036, 2036 rupees. कुठले? मांगी तुंगी. बियाणं कोणतं होतं याचं? बरं, बघू शकता तुम्ही, मांगी तुंगीचा कांदा आहे. पुढं बघू. बघू शकता तुम्ही, 2030 रुपये होईल, 2030 rupees. कुठले दादा? मांगी तुंगी. याचं बियाणं कोणतं होतं? राधिकाचं बियाणं आहे. मांगी तुंगीचा कांदा आहे. ठीक. साईज बघू शकता तुम्ही, 55 ते 65 साईज आहे. फॉलो करून घ्या मित्रांनो दररोज बाजार भाव बघण्यासाठी.